नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण परिसर भाग एकचा बावीसवा पाठ वाढ आणि व्यक्तिमत्व विकास याच्यातले महत्त्वाच्या मुद्द्यांचा आपण विचार करूया. पाठ झालेला आहेच, तरी पण एकदा परीक्षेच्या दृष्टीने थोडीशी आपण तयारी करूया. ओके, धड्याचं नावच आहे वाढ आणि व्यक्तिमत्व विकास. आपल्या शरीराची होणारी वाढ, फक्त शरीराची वाढ होत असते का? तर नाही, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकाससुद्धा आपला शरीर होत असतो. इथे काय दिलेलं आहे बघा, तुमच्या प्रगती पुस्तकावर तुमच्याविषयीची माहिती वाचा. आता आपल्याकडे सुद्धा ते प्रत्येक शाळेमध्ये जे प्रगती पुस्तक असते त्या प्रगती पुस्तकावर वजन उंची ही दिलेली असते आणि पहिली ते आठवीपर्यंतची जी संचयिका आहे त्या संचयिकामध्ये तुमची सगळीच माहिती सगळी दिलेली असते. त्याच्यामधून आपल्याला कळत जाते की आपली पहिलीला असताना किती होती, दुसरीला असताना उंची किती होती, वजन किती होतं, आपलं वजन वाढते की नाही, हे आपल्याला त्याच्यावरून समजते. शाळेमध्ये तर हे घेतलंच जाते वजन आणि उंची. त्याच पद्धतीने प्रत्येकजण काय करत असते, घरीसुद्धा आपली वजन हे साधारणतः आपण कुठल्या दवाखान्यात गेलो तर वजन हे पाहिलं जात असते. मग हे सगळे घटक कशावर अवलंबून आहेत, कशामुळे आपली वाढ होऊ शकते, उंची आपली कशामुळे वाढते, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा होतो, या सर्व गोष्टी आपण ह्या प्रकरणात पाहायच्या आहेत. अन्न घेऊन सर्व सजीवांची शारीरिक वाढ होते, तशीच आपली ही उंची व वजन जन्मल्यापासून प्रौढावस्थेपर्यंत वाढत राहते. आपला जन्म झाल्यानंतर ते आपण प्रौढ अवस्थेत येईपर्यंत आपली उंची आणि वजन वाढत असते. उंची एका ठराविक वयापर्यंत वाढते, त्याच्यानंतर आपलं वजन कमी जास्त होत असते. तुमच्या मित्रमैत्रिणींनी त्याच्याविषयी वरील सारणीमध्ये भरलेली माहिती पाहिली तरी असेच दिसेल. काहींची आताची उंची वजन तुमच्या उंची वजनापेक्षा जास्त असेल तर काहींचे कमी असेल, परंतु त्यांच्या स्वतःच्या पहिली दुसरीतील उंची वजनापेक्षा ते जास्तच असेल. कारण साधारणपणे अठरा वर्ष होईपर्यंत सर्व मुलामुलींचे हे वाढीचे वय असते. काय सांगितलेलं आहे, आपल्या वय अठरा वर्ष होईपर्यंत आपली वजन उंची ही आपली वाढत असते. अठरा वर्षानंतर तुमची उंची वाढायची थांबते, पण वजनामध्ये तुमच्या फरक पडतो, वजन तुमच्या वयानुसार वाढत जाते. इथे काही प्रश्न विचारलेत. बाळ स्वतःच्या हाताने जेवू शकते का? छोटंसं बाळ असेल तर ते स्वतःच्या हाताने जेवते का? नाही, त्याला भरवायला लागते. दोन वर्षाच्या लहान मुलांना कपड्यांच्या घड्या घालता येतात का? एवढं लहान मुलगा किंवा मुलगी ती कपड्यांच्या घड्या घालेल का? नाही. ही कामे करायला ती केव्हा शिकतात? पुढे दिलेल्या यादीतील तुम्ही कोणत्या गोष्टी करायला शिकला आहात, अजून कोणत्या शिकायच्या आहेत? म्हणजे लहान असताना आपल्याला जी कामं आहेत ती कामं आपण कोणती करू शकतो किंवा कोणती केली पाहिजेत? यादीत नाहीत पण तुम्हाला येतात अशा कोणत्या गोष्टी आहेत? बघा काय काय सांगितले. दोरीवरच्या उड्या मारणे. आता तुम्ही पाचवीचे विद्यार्थी आहे, दोरीवरच्या उड्या मारणे तर तुम्हाला येतातच. निबंध लिहिणे येते, केस विंचरणे येते, चहा करणे. आता चहा करणे गॅसजवळ जर पाचवीच्या मुलांना आई परवानगी देत असेल तर त्या विद्यार्थ्यांना चहा येत असेल, अन्यथा गॅसजवळचे गोष्टी शक्यतो टाळतात. गाणे, कविता पाठ करणं हे येते. पोहणे, स्विमिंगला कोण जात असेल तर पोहणे जमत असेल. गोष्ट सांगणे, कथा सांगणे, काही काहींना आवडते कथा सांगायला, लहान मुलंसुद्धा खूप छान पद्धतीने कथा सांगतात. सायकल चालवणे, सायकल लहानपणापासून शिकतात. भाषण देणे, शाळेमध्ये विविध स्पर्धांमध्ये मुलं भाषणात भाग घेतात, त्यामुळे ते सुद्धा कौशल्य तुम्हाला येते. पैसे मोजणे, पैसे किती रुपये आहेत काय आहे ते समजतात, म्हणजे पैसेसुद्धा मोजता येतात. घर आवरणे, आता घर आवरणे हे कौशल्य तुम्हाला येतं का हे स्वतःला विचारून पहा. पत्र लिहिणे, मैदानी खेळ खेळणे, झाडावर चढणे, ह्याच्यापैकी तुम्हाला काय कौशल्य येतात ते आपले स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं. आता हा विद्यार्थी काय करतोय, झाडावर चढतोय. जी विद्यार्थी गा सुट्टीमध्ये गावाला जातात ते झाडावर वगैरे सहजपणे चढू शकत असतील. जे मुंबईमध्येच राहतात त्यांच्यासाठी हे दुर्लभ आहे, हो की नाही? कौशल्य आणि कार्यक्षमता. बाळ लहान असते तेव्हा ते स्वतःची कुठलीच कामे करू शकत नाही. काही हवे असेल तर रडणे आणि हातपाय हलवणे एवढेच त्याला येते. पण काही दिवसांनी शरीराच्या वेगवेगळ्या भागांच्या हालचालीवर त्याचे थोडे नियंत्रण येऊ लागते आणि विविध हालचालींमध्ये थोडा समन्वय येऊ लागतो. उदाहरणार्थ पाहिजे त्या दिशेने मान वळवून बाळ स्वतः वस्तूकडे बघू लागते. एखादं छोटंसं बाळ असेल, ते बाळ आपली स्वतःची कामं करते का? नाही. एखाद्या खूप लहान मुलं असतील तर त्यांचा अगदी जवळचा संबंध आपल्या आईशी असतो आणि सतत त्यांच्याजवळ ये जा करणारी जी व्यक्ती असेल त्यांच्याशी, मग त्यांच्याकडे बघून ते थोडेसे हसतात, बघतात, त्याने हाक मारली की जराशी नजर फिरवतात. पण इतर गोष्टी त्या करू शकतात का च लहान बाळ? नाही. एखादी व्यक्ती ओळखीची वाटली तर तिच्याकडे पाहून हसते, हातात वस्तू धरायला शिकते, हातात धरलेली वस्तू तोंडाकडे न्यायला शिकते. कोणीही न शिकवता हालचालींवर नियंत्रण आणि समन्वय वाढला की आणखीही कामे ते आपोआप करतात. एखादी वस्तू त्यांच्या हातात दिली ना की ती वस्तू काय करतात, ते पकडायला जातात आणि वस्तू हातात पकडली ते ते काय करतात, ती वस्तू तोंडात घालायचा प्रयत्न करतात. वस्तू पकडणे म्हणजे वस्तूवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करते. उदाहरणार्थ वस्तू उचलून देणे, चमचा हातात धरून ताटावर आपटून आवाज काढणे, स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण येऊन एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे, याला कौशल्य शिकणे असे म्हणतात. कौशल्य, स्किल, मग ते कोणतंही असू दे.
स्किल म्हणजे मोठं झाल्या मोठे झाल्यानंतरच शिकतात ते स्किल नाहीत, ते कौशल्य, त्यालाच कौशल्य म्हणायचं असं नाही. तर तुम्ही लहानपणी जे को गोष्टी शिकतात, एखादी नवीन कृती करताना त्यालासुद्धा काय म्हणतात? कौशल्य. आणि ते शिकणं म्हणजे त्याला म्हणायचं कौशल्य शिकणे. स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण येऊन एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे. स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण येऊन एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे याला म्हणायचं कौशल्य शिकणे. बाळ पहिल्या वेळी आईला किंवा वडिलांना पाहून आई बाबा म्हणते किंवा आधार न घेता पहिले पाऊल टाकते, तेव्हा सर्वांना काय वाटते? तेव्हा ते काय करतात? चालायला शिकतात की नाही? विविध कौशल्य शिकताना स्वतः बाळाला व इतरांनाही आनंद होतो. ते बाळाचे कौतुक करतात. बाळ त्याच त्या हालचाली पुन्हा पुन्हा करते. असे केल्याने त्या कामांचा बाळाला भरपूर सराव होतो आणि त्याची ताकदही वाढते. हळूहळू बाळ नवीन शिकलेली कामे न चुकता अधिक सहजतेने करू लागते, म्हणजे बाळाची कार्यक्षमता वाढते. एकच काम आपण जर सारखं सारखं केलं तर काय होत असते? हां, ते काम सारखं सारखं केल्यामुळे त्या कामामध्ये सहजता येते. ते काम आपण सहा सफाईदारपणे करतो, म्हणजे त्या काम करण्याची कार्यक्षमता जी आहे आपली ती काय होते? वाढते. दिवसेंदिवस आपण शिकत राहतो, त्याच्या आधारे नवी कौशल्य आत्मसात करणे सोपे होते. उदाहरणार्थ वस्तू धरायला येऊ लागले की बाळ चेंडू फेकायला शिकू शकते. चालायला येऊ लागले की धावणे, जिना चढणे, फेकलेला चेंडू पकडणे अशी अधिकाधिक कठीण कामे शिकता येतात. त्यात आपल्याला रोजच्या जीवनातील आवश्यक अशी कामेही असतात. उदाहरणार्थ स्वतःच्या हाताने जेवणे, तोंड धुणे, आंघोळ करणे, कपडे घालणे ही सगळी कामं आहेत. ही सगळी कामं ती लहान वयामध्ये त्या मुलासाठी नवीन असतात आणि ही नवीन कामं जेव्हा तो शिकतो म्हणजे तो नवीन एखादं स्किल शिकतो, कौशल्य शिकतो आणि तो स्वतःची कामे हळूहळू स्वतः करायला लागतो. आता आपला विकास कशाला म्हणायचं? आपली वाढ होते जेव्हा तेव्हा आपली उंची आणि वजन वाढते. वयाप्रमाणे आपली शारीरिक ताकदही वाढते. त्याचप्रमाणे आपण अनेक कौशल्य शिकत राहतो. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. याला म्हणायचं आहे विकास होणे. काय सांगितलेलं आहे? आपली वाढ होते तेव्हा आपली उंची आणि वजन वाढते. वयाप्रमाणे आपली शारीरिक ताकदही वाढते. त्याचबरोबर आपण अनेक कौशल्य शिकत राहतो. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत राहते. याला म्हणायचं आहे विकास होणे. व्यक्ती जे शिकतो त्या शिकण्यातून त्याची प्रगती जी होते त्या प्रगतीला म्हणायचं आहे विकास होणे. आलं लक्षात? निरीक्षण करा, एखादी गाय किंवा मांजर आपल्या पिल्ल्यांसाठी काय करते, तसेच ते वासरू किंवा मांजरीचे पिल्लू जन्म झाल्यापासून आपणहून काय काय शिकते याचे निरीक्षण करायचा प्रयत्न करा. हां, ते कसे धडपडत आपल्या आई, गाय कशी आपल्या वासराला चाटत असते, त्याच्यानंतर ते वासरू कसं धडपडत उठण्याचा प्रयत्न करते आणि ते त्या आपल्या पायांवर उभे राहते. अशा पद्धतीने स्वतःच्या क्रिया स्वतः करत जाते आणि त्याच्यातून ते शिकत जातात. हे प्राणी स्वतःचे अन्न मिळवणे, ऊन पावसापासून शत्रूपासून संरक्षण करणे ही कौशल्ये ते आईकडून हळूहळू शिकतात. त्यानंतर ती आईला सोडून स्वतंत्र जीवन जगू लागतात. प्राण्यांसाठी आवश्यक अशी कौशल्ये अगदीच मर्यादित आहेत. त्या मानाने स्वतंत्रपणे जगण्यासाठी आपल्याला खूप काही शिकावं लागते. प्राण्यांचं कसं आहे, ठराविक वयापर्यंत ते आपल्या आईसोबत राहत असतात. एकदा ते मोठे झाले की त्यांचं आयुष्य ते स्वतंत्रपणे जगत असतात. ते त्यांचं तसंच आयुष्य आहे. पण मनुष्य प्राण्याचं तसं आहे का? <coughs> आपल्याला आपली कौशल्य अगदी मर्यादित आहेत. त्या मानाने आपल्याला स्वतंत्र जगण्यासाठी आपल्याला खूप काही शिकावं लागतं. आता ही मुलं काय करतात आहे, खेळतात आहे. कोणता खेळ खेळतात? लगोरीचा गेम खेळत आहेत. हां, फुटबॉल, लगोरी खेळणे, स्वयंपाक बनवणे, इस्त्री करणे, किरकोळ किराणा सामान आणणे, आजारी व्यक्तींची सेवा करणे, अशी कर सारांश लेखन करणे अशी कामे तुम्ही करू शकता का? तुम्हाला प्रश्न विचारला आहे. काय फुटबॉल खेळू शकता? हो. लगोरी खेळू शकतात. स्वयंपाक बनवू शकता का? ते आपल्या आईचं काम आहे. इस्त्री करणं, इस्त्रीच्या जवळ, विजेच्या जवळ तुम्हाला कामं देत असतील का? नाही. किरकोळ सामान, आईने एखादी वस्तू काय सांगितले तर तुम्ही सहजपणे आणायला जाऊ शकता. आजारी व्यक्तीची सेवा थोडंसं हे कठीण आहे, पण काही सांगितलं तर करू शकतात. सारांश लेखन करणे शिकवलेलं असेल तर तुम्हाला ते करता येऊ शकतं. मतदान करणे नाही, वाहन चालवणे नाही. ही कामे करण्यासाठी कायदेशीर परवानगी ठराविक वयातच असते. तुम्हाला मतदान करायचं तर तुमच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली पाहिजेत. तुम्हाला एखादी गाडी चालवायची तर तुमच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली पाहिजेत. कायद्याने तुम्हाला तसं ते लायसन मिळालं पाहिजे, तर तुम्ही ते करू शकतात. तुम्हाला कोणती कामे करायला आवडतात, पुढे कोणती करायला आवडतील, हे काही प्रश्न तुम्हाला विचारले आहेत. कोणकोणत्या गोष्टी कधीकधी फक्त मनोरंजनासाठी कराल, कोणत्या गोष्टी तुम्हाला रोजच्या व्यवसाय म्हणून करायला आवडतील, ह्या प्रश्नांची उत्तरं लगेच त्याच्यासमोरच आता लिहायची. आता वेळ नाही घालवायचा आणि अभ्यासाला पटापट लागायचं. तुम्हाला माहीतच आहे सगळ्या विद्यार्थ्यांना की इयत्ता पाचवीसाठी पास नापासचा नियम आहे. जे विद्यार्थी लेखीमध्ये बसणार नाहीत, लेखी परीक्षेमध्ये ज्यांना मार्क योग्य मिळणार नाहीत ते विद्यार्थी नापास होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे सगळ्या विषयांमध्ये चांगला अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला सहावीच्या वर्गात जायचं आहे.
जितकी जास्त कौशल्य आपण आत्मसात, हे राहिलं वाटते ना, चालना धावण्यासारखी सुरुवातीची काही कौशल्य आपल्या वयाप्रमाणे आपल्या आपोआप येत असतात, परंतु नंतरची अनेक कौशल्य आपल्याला कोणीतरी शिकवावी लागतात. चालण्यासाठी, धावण्यासाठी, चालण्यासाठी आपल्याला आपली आई हात धरून चालवते, धावायला शिकवते, पण अशी काही कौशल्य आहेत ती आपल्याला शिकवायला लागतात. कोण शिकवत असतं? आई, वडील, शिक्षक किंवा इतर मोठी माणसं ही कौशल्य आपण त्यांच्याकडनं शिकत असतो. जितके जास्त कौशल्य आपण आत्मसात करतो तितकेच आपले इतरांवर अवलंबून राहणे कमी होते. तरीही आपले प्रत्येक काम आपण स्वतः करतो असे कधीच होत नाही. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्ती स्वतःचे कपडे शिवत नाही. शिवते का? आपण कितीतरी जर कौशल्य शिकलो तरी काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यासाठी आपल्याला दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं. आपल्या घरामध्ये जे अन्नधान्य आहे ते अन्नधान्य आपण स्वतः पिकवतो का? शेतकरी कुठेतरी शेतात पिकवतो, ते अन्नधान्य आपण विकत घेऊन खातो. परंतु स्वतःची कामे पूर्ण होतील याची जबाबदारी स्वतः घ्यायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टींसाठी आपल्याला दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं. पण अशी काही कौशल्य आहेत, अशा काही जबाबदाऱ्या आहेत ज्या आपण स्वतः पूर्ण करायचा प्रयत्न केला पाहिजे. आता इथे काय सांगितले, जरा डोके चालवा. जरा डोके चालवा तो मी तुम्हाला सांगितलंय, तो प्रश्न कधीही सोडायचा नाही, त्याचे मार्क हमखास मिळवायचेच. हा विचार करायचा आणि लिहायचा आहे, तो प्रश्न परीक्षेत येना येतोच, हमखास येणारच. सायली सहावीत आहे, तिचा वर्ग सहलीला जाणार आहे. आई सर्वांसाठी लाडू देणार आहे, पण तिला सायलीची मदत हवी आहे. त्यासाठी सायली आईला कोणकोणती मदत करणार? आता सायली स काय करते, सहलीला जाते. सहलीला जाण्यासाठी तिची आई तिला लाडू करून देणार आहे, पण आईला सायलीची मदत हवी. कसली मदत हवी बघा. यादी घेतली ना? हो, पिशवीत ठेवली आहे. सायलीची कोणती मदत घेत असणार? लाडू करण्यासाठी जे साहित्य लागतं ते साहित्य सायलीला बाजारातून आणायला सांगितलं असेल आणि त्यासाठी तिने आईने काय दिली आहे, लिस्ट दिली आहे. ती लिस्ट पिशवीत दिलेली आहे. हं? सायली बाजारात जाते आणि आईने सांगितलेल्या यादीप्रमाणे सामान घेते. ओके, ठीक आहे. पुढचं पेज बघा. एवढे काम करण्यासाठी तिला कोणकोणती कौशल्य उपयोगी पडणार आहेत? आता आईने तर लाडू केले, तिने सामान आणून दिले आणि आईने लाडू केले. मग प्रश्न काय विचारलाय, एवढे काम करण्यासाठी तिला कोणकोणती कौशल्य उपयोगी पडणार आहेत? काय काय तिच्यासाठी उपयोगी पडणार आहे? हां, आईने यादी दिली, ती त्या दुकानात गेली, दुकानातून त्या त्या वस्तू तिने ओळखल्या ज्या आईने यादीमध्ये दिलेल्या, त्या वस्तू तिने घेतल्या, पैशांचा व्यवहार केला. म्हणजे तिला प गणितं कळाली आहेत, पैसे कसे द्यायचे, किती द्यायचे, किती परत घ्यायचे हे तिला समजलं. म्हणजे अशी कौशल्य तिला काय होणार आहेत, उपयोगी पडणार आहेत. अनुवंशिकता. अनुवंशिकता म्हणजे काय? आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं जे मिळतं, जीन्स मिळतात, त्याच्यानुसार आपल्यामध्ये शरीरामध्ये जे काही बदल होत असतात, हां, त्यालाच अनुवंशिकता, म्हणजे त्यांच्याकडनं आलेले जे गुण आहेत ते आपल्यामध्ये दिसतात. कधी कधी आपल्या घराण्याकडनं आलेले जे काही गुण असतात ते आपल्यामध्ये दिसून येतात आणि मग म्हणतात ना, हे अनुवंशिकच आहे. जर आजी आजोबांना चष्मा असेल किंवा आईबाबांना चष्मा असेल तर मुलाला चष्मा लागला जातो. मग आपण असं म्हणतो ना, हा ते अनुवंशिकच गुण आहेत. हां हां आपली उंची किती वाढते? वयाच्या अठरा वर्षापर्यंत साधारणपणे आपली उंची वाढते, हे तुम्ही शिकला आहात. तुमच्या ओळखीतले अठरा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयाची लोकं आठवा. त्यापैकी आई व आईवडिलांपेक्षा खूप उंच किंवा खूप कमी उंचीचे असलेले किती लोकं आहेत ते पहा. ही उंची साधारणतः अनुवंशिक असलेली पाहायला मिळते. ज्यांचे आईवडील खूप उंच आहेत त्यांची मुलंसुद्धा आपल्याला उंच दिसून येतात आणि ज्यांची आईवडिलांपैकी कोणाची एखाद्याची उंची कमी असेल तर त्या मुलांचीसुद्धा उंचीचं साधारण आपल्याला कमी असलेली पाहायला मिळते. आपले दिसणे, आपली अंगकाठी अशा अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आईवडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसते. आपली काही लक्षणे आपल्या आजी आजोबा, मामा मावशी किंवा काका आत्यांसारखी असतात. म्हणून कित्येक वेळा त्यांना ओळखणारे पण पूर्वी आपल्याला कधीही न भेटलेली लोकं अशा साम्यावरून आपल्याला ओळखतात. बऱ्याचदा आपल्या चेहरेपट्टी, आपलं दिसणं, उंची, आपला रंग हा आपल्या कुटुंबातल्या लोकांमधल्यासारखाच असतो आणि आपल्याला अरे ते लगेच त्याच्यावरून ओळखतात. एखादी मुलगी असेल तर हां, ही हिच्या मावशीसारखी दिसते किंवा ती तिच्या आत्यासारखी दिसते. एखादा मुलगा असेल तर हा त्याच्या मामासारखा दिसतो. म्हणजे हे झटकन का सांगतात तर चेहरा वगैरे साधारण तसा दिसतो. हे काय असतात? अनुवंशिकता असते. आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मताच अनेक लक्षणे येणे याला काय म्हणायचं आहे? अनुवंशिकता. परीक्षेत ही व्याख्या येऊ शकते. आपल्या कुटुंबियांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच अनेक लक्षणे येणे याला काय म्हणायचं आहे? अनुवंशिकता. लेक्चर झालं की काय करायचं? ही व्याख्या लिहून काढायची. आपली अनेक लक्षणे आपल्या नातेवाईकांसारखी असली तरी जन्मतः आपल्यामध्ये कोणती अन लक्षणे अनुवंशिकतेने येतील, कोणती येणार नाही यावर कोणाचंही नियंत्रण नसतं. आपल्यामध्ये कोणती अनुवंशिकता असेल हे कोणी आधी सांगू शकतं का? नाही. एखाद्या कारखानदाराने खूप मेहनतीने आपला व्यवसाय वाढवला. त्याचे तीन सहाय्यक होते. आपण थकलो की हा कारखाना सांभाळायला कोणाकडे द्यावा हे ठरवण्यासाठी त्याने एक प्रयोग करायचे ठरवले. त्यासाठी त्याने प्रत्येकाला पाच लाख रुपये दिले. त्या रकमेचं त्यांना पाहिजे ते करायला सांगितलं. बघा हां, एका कारखानदाराने काय केलं, खूप मेहनतीने कारखानाचा व्यवसाय वाढवला आणि त्याच्याजवळ तीन अशी माणसं त्याला मदत करणारी होती की पण त्याला असं कळत नव्हतं की या तिघांपैकी कोणाला हा कारखाना आपण पुढे सांभाळायला देणार. तर तिघांना त्यांनी ठराविक रक्कम दिली आणि ती संपवायला सांगितली. एका वर्षानंतर कारखानदारांनी तिघांनाही बोलावून त्या पैशांचं काय केलं ते विचारलं.
पहिला म्हणाला, तुम्ही दिलेले पैसे मी अगदी सुरक्षित ठेवले आहेत. माझ्याशिवाय ते कोणाच्या हाती लागू शकणार नाहीत. तुम्ही म्हणाल तेव्हा मी आणून देतो. दुसरा म्हणाला, आपण वर्षातून एकदा आपल्या कामगारांना बोनस देतो. यावेळेला मी सर्वांना दुप्पट बोनस दिला आणि मेजवानीही दिली. आपले सर्व कामगार खुश झाले. माझ्याकडचे पैसे मी असे सत्कारणी लावले. तिसरा म्हणाला, तुम्ही दिलेल्या पैशातून मी एक अधिक चांगले मशीन आणले. त्यामुळे आपले उत्पादन पाच पटीने वाढले. शिवाय उत्पादनाचा दर्जा सुधारला, म्हणून त्याला खूप मो मोठी मागणी येत आहे. सात आठ महिन्यातच जवळजवळ पंचवीस लाख रुपये फायदा झाला. मजुरांना कॅन्टीनची गरज होती म्हणून दहा लाख रुपये वापरून मी कॅन्टीन बांधले. पाच लाख रुपये आपल्या कारखान्याच्या कामगार कल्याण निधीत टाकले. जुने मशीन लवकरच बदलावे लागणार आहे. शेवटचे दहा लाख रुपये त्यासाठी वापरावे असा विचार आहे. कारखानदाराने कोणाला आपला वारस केला असेल हे तुम्ही ओळखलं असेल. तिघांना पैसे दिले, तिघांनी पैसे आपले आपापल्या परीने संपवले. एकाने तसेच सेफ ठेवले, दुसऱ्याने मजुरांनाच दिले आणि तिसऱ्याने मात्र त्या पैशातून आणखी पैसा कसा निर्माण होईल यासाठी केलं. मग कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आता लिहायचं, मला उत्तर सांगायचं की त्या माणसाने ते पैसे कोणासाठी दिले असतील. या गोष्टीचं तात्पर्य काय आहे? अनेक कौशल्य शिकण्याच्या क्षमता आपल्याकडे अनुवंशिकतेने येतात. वाढीचं वय म्हणजे स्वतःच्या क्षमता ओळखण्याची आणि कौशल्य विकसित करण्याची संधी असते. कौशल्यांचा स आ कौशल्यांच्या आधारे स्वतंत्रपणे उपयोगी आणि समृद्ध जीवन जगण्याची तयारी होते. आपण काय करायचं असतं, अशी कौशल्य शिकायची असतात. आपल्यासोबत असणारी माणसं, आपल्या आजूबाजूला असणारी माणसं ह्यांच्याकडचे चांगले गुण घेऊन आपल्यामध्ये ते स्किल डेव्हलप करायचं असते की काय चांगलं आहे, भविष्यात काय आपल्याला आणखी चांगलं करता येईल. अशी एखादी संधी आली तर त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. चांगला आहार. वाढीसाठी अन्नाची गरज असते हे तुम्हाला माहिती आहे, परंतु काही परिस्थितीत वाढीच्या वयात कुपोषणामुळे विविध अन्नघटक पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. तेव्हा चांगला आहार मिळून जेवढी उंची झाली असती त्यापेक्षा ती कमी राहून जाते. वाढीचे वय गेल्यावर चांगला आहार मिळाला तरी त्याचा उपयोग नाही. जर तुमची उंची चांगली वाढायची असेल तर तुमचा आहारसुद्धा काय पाहिजे, चांगला असला पाहिजे. वाढीसाठी कशाची गरज आहे? अन्नाची. रिकामी जागा एका वाक्यात विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि जर वाढीच्या वयामध्ये तुमचं कुपोषण झालं, कुपोषण म्हणजे काय, तुम्हाला योग्य आहार मिळाला नाही तर तुमचा नंतर तुम्हाला तो चांगला आहार मिळाला तरी त्याचा काही उपयोग होत नाही. विकासाला पूरक अशा इतर गोष्टी.
उत्तम विकास होण्यासाठी पौष्टिक अन्नाबरोबर पुरेशा व्यायामाची गरज असते. चांगला अभ्यास करण्याची तसेच कुठलेही व्यसन लागू न देणे याचीही दक्षता घ्यायला हवी. आपल्याला चांगला विका विकास करायचा आहे. हां, चांगला विकास करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तर चांगला विकास करण्यासाठी आपल्याला व्यायामाची गरज आहे. व्यायाम चांगला पाहिजे. व्यायामामुळे आपलं शरीर धष्टपुष्ट होतं आणि त्याचबरोबर आपल्याला कुठलंही व्यसन लागलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. आपले छंद जोपासायचे, जी आवड आहे ती जोपासायची, खेळ खेळायचे, इतर कौशल्यांमध्ये सहभाग घ्यायचा आणि आपलं व्यक्तिमत्व फुलवायचं आहे. शाळा हे काम खूप चांगल्या पद्धतीने करत असते. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व घडवायचं काम शाळा खूप छान करत असते. बघा, मुलगा असो वा मुलगी, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा विकास करण्याची, स्वतःचे जीवन समृद्ध करण्याची समान संधी मिळते. मुलींना वेगळं आणि मुलांना वेगळं अशी संधी दिली जाते का? नाही. स्वतःचा विकास करण्याची, स्वतःचे जीवन समृद्ध करण्याची मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यांना समान संधी दिली जाते. तुमच्या वर्गात काही मुले मुली अभ्यासात पुढे असतात तर काही खेळात पुढे असतात. काही छान गाणी गातात तर काहींना नाटकात काम करणे छान जमते. प्रत्येक व्यक्ती इतर सर्वांपेक्षा वेगळी असते. आपली शारीरिक मानसिक जडणघडण इतरांशी तुलना होऊ शकत नाही. आता तुमच्या वर्गात सुद्धा अशी मुलं आहेत जी छान गाणं बोलतात, क ज्यांना गाणं बोलता येत नाही ते छान डान्स करतात, काही जणांना छान गोष्टी सांगता येतात, काही जणांना छान एकत्र येऊन समूहगीत गाता येतं. त्यापेक्षा काही जण असं असतात त्यांना वर्गाचं कंट्रोल करणं खूप छान जमतं, त्यांना ते काम आवडत असतं. <coughs> म्हणजे प्रत्येकामध्ये कोणत्या आणि कोणत्या क्षमता असतात. आपल्याला काय करायला आवडते व आपण कशाचा सराव करतो यातून आपलं व्यक्तिमत्व विकास होत असते. <coughs> एखाद्याला गाणं बोलायला आवडत असेल आणि तो गाण्याचा सराव करत असेल तर तो चांगला गायक होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की तुम्हाला काय आवडतं, हां, त्यातून त्या त्याचा सराव तुम्ही केला पाहिजे तर तुमचं व्यक्तिमत्व चांगलं घडून येईल. वाढीच्या वयात चांगले काय वाईट काय याचा सरासर विचार करायला आपण शिकतो. आपले व्यक्तिमत्व तेव्हाच चांगले म्हणता येते जेव्हा आपण चांगल्या विचारांचे आचरण करतो. चांगलं व्यक्तिमत्व कधी होतं? चांगल्या विचारांची आचरण केल्याने. आपण काय शिकलो हा टॉपिक हे चौकोनात तुम्ही वाचायचं. कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करावी? काय तयारी केली पाहिजे? प्राणीशास्त्र, बायोलॉजी हा विषय आवडतो, सायन्स विषय त्याला आवडतो, मग सायन्स विषयाची त्यांनी काय घेतली पाहिजे? प्राणीशास्त्र विषयाची आत्तापासनं माहिती गोळा करायला सुरुवात केली पाहिजे. आणि प्राणीशास्त्र या विषयाचा प्राध्यापक व्हायचे तर त्यासाठी काय काय आवश्यक आहे त्या गोष्टी त्यांनी शोधून त्याची नोंद करून ठेवायची.
जरा डोके चालवा. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्याला इतर कोणकोणती कौशल्य विकसित झालेली असतात? डायरेक्ट आपण सायकल चालवायला शिकतो का? मग काय काय येतं आपल्याला ते लिहायचं. सुमनला पुढे हॉटेलचा व्यवसाय करायचा आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आत्ता शिकत असलेली कोणती कौशल्य तिला उपयोगी पडतील? तिला मोठं झाल्यावर हॉटेलचा व्यवसाय चालवायचा आहे, मग ती आता शिकत आहे त्याच्यातली कोणती कौशल्य तिला उपयोगी पडतील? आता ती काय शिकत आहे? हां, आता अभ्यास करते त्याचाही तिला उपयोग होईल. घरकामामध्ये आईला मदत करत असेल तर त्याचाही तिला उपयोग होईल. गणित तिचं चांगलं असेल तर त्याचाही तिला त्याच्यात उपयोग होईल. बाकी प्रश्नांची उत्तरं धड्यामध्ये दिलेली आहेत. ल धडा समजला नाही तर पुन्हा पुन्हा बघा, परत एकदा सांगते. आणि एक करा, सबस्क्राईब करून ठेवायचं, म्हणजे माझ्या जे चॅनलचे व्हिडिओ तुमच्या वर्गासाठी असतील ते तुम्हाला मिळत जातील. यूट्यूबला ते उपयोग उपयुक्त आहेत. हां, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. चुकीबरोबर. जन्मताच आपण कौशल्य आत्मसात केलेली असतात. केलेली असतात का? जन्मतः आपण सगळी कौशल्य आत्मसात करून येतो? नाही, इथे येऊन आपण शिकतो. स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही. बरोबर, आपण स्वतःची कामे सगळी स्वतःचीच कामे सर्व आपण करतो. जन्मापासून वृद्धांपर्यंत आपली उंची वाढत राहते. आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हापासून आपण म्हातारे होईपर्यंत आपली उंची वाढते का? नाही वाढत. एका ठराविक वयापर्यंत, अठरा वयापर्यंतच आपली उंची वाढत असते. ओके, सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. परत एकदा सांगते, लाईक अँड सबस्क्राईब करायचं, म्हणजे तुम्ही चॅनल फॉलो केला की तुम्हाला चॅनलची लिंक मिळत जाईल आणि सगळ्यांनी चॅनल बघायचं आहे. ओके.